शेतकऱ्यांसाठी एकवीस एप्रिलच्या संध्याकाळच्या ठळक बातम्या. कोकणासह मराठवाड्यात अवकाळी पावसाची हजेरी. कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग तर मराठवाड्यातील लातूर, नांदेड, हिंगोली जिल्ह्यासह अन्य काही भागांमध्ये शनिवारी अवकाळी पावसाने तडाखा दिला. सोयाबीन दर स्थिरावला तर अकोला, वाशिममध्ये नाईलाजाने विक्री. बाजारपेठेत दरवाढ होईल या अपेक्षेने अनेक दिवसांपासून थांबलेल्या सोयाबीन उत्पादकांना अद्यापही दिलासा मिळाला नाही. उन्हाचा आंब्याला चटका, करप्यासह फळगळ वाढली, बागायतदार हैराण. केळी बागांचे चाळीस हजार हेक्टर क्षेत्र होरपळले. खानदेशात सुमारे सहाशे कोटींचे नुकसान. दोन हजारांवर गावात रेशीम शेतीचा विस्तार. राज्यातील शेतकऱ्यांना रेशमी शेतीचा मोठा आधार आहे.